नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आज मी नवीन जागेवर दिसत असेल, कारण प्रत्येक दरवेळेस एन्व्हायरमेंट हे पूर्ण मागं बॅकग्राऊंडला शेतातलं असायचं, पण आता काहीतरी वेगळंच आहे बॅकग्राऊंड. तर चला मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार होते, त्याच्या अगोदर चला आतमध्ये चल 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 मध्ये चल मध्ये चल. तर बघू शकता मी आणि माझ्या सासूबाईचे भांडणं झाले होते थोडेफार, तर त्याच्यामुळं मी घर शिफ्ट केलेलं आहे. आणि सासूबाई बोलल्या की जाऊन जाऊन कुठं जाणार आहेस, आईपाशी जाऊन राहशील. जसं की मी पहिलं आईपाशीच राहत होते लग्न झाल्यापासून ते होते. त्याच्यानंतर माझं सासूबाईचं काही एवढं जमलं नाही. सो मग आता थोडंफार आमचं झालं असं तसं, जास्त पण नाही झालं, थोडंफार झालं. तर मी आता नवीन रूम केलेली आहे, तर तीच ही रूम आहे. तर हे बघू शकता हा हॉल आहे. हॉल म्हणजे किचन आणि एक हॉल आहे, तर त्यातला हा हॉल आहे. तर आम्ही बेड वगैरे आणला नाही, कारण सेकंड फ्लोअरला रूम आहे म्हणून. तर खालीच गादी वगैरे टाकली आहे. आता सुरू आहे बेड आणायचं, पण बेड आणायला म्हणजे बघा ना, आम्ही ते कपाट आणलं तर कपाटाचा एका साईडचा एक हातच ते काय म्हणते धरायचंच तुटलं, हँडल दाखवते. आणि कपाटाचा पण कपाटाचा पण एकच भाग आणलाय, एक मधलं आणि आणखीन एक असाच भाग, तो पण नाही आणला. सोफा पण नाही आणला, तो आमच्या वरी आहे, तुम्हाला माहिती आहे किंवा मी दाखवेलच. तर एवढंच गोष्टी आणल्यात. फॅन पण आहे, तरी पण कूलर आणलं, फॅन रूमवाल्यांचाच आहे, कूलर आणले. तर या रूमला आहे चार हजार रुपये भाडं, लाईट बिल वेगळं आणि परत आमचा खर्च वगैरे. आणि सध्या आम्ही दोघं पण जॉब करत नाही, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तर हे खर्च वगैरे कसं होणार काय, तर ते आणखी आम्हाला पण माहीत नाही. पण नक्कीच आम्ही काहीतरी सोल्युशन काढू ते, किंवा मी काहीतरी मी इथं हॉस्पिटलमध्ये जॉब बघेल किंवा ते काहीतरी काम बघतील. तर चला मी तुम्हाला दाखवते माझं किचन. तर सगळे म्हणत होते आता, तर आत्ता म्हणजे मी जवळपास दीड वर्ष दीड दोन वर्षापासून स्वयंपाक नाही केलेला, जसं शिवांश जन्माला तेव्हापासून. तर आता मला म्हणजे मी भाज्या पण विसरून गेले, मम्मीच करायची रोज घरी की कोणत्या भाजी. तर माहिती आहे की म्हणजे मला भाज्या येत होत्या बरं का, आता पण म्हणजे येतात, पण त्याच्यामध्ये नाही का सकाळी मी पोहे करायले होते, तर मी मोहरी म्हणजे मोहरी नव्हतीच, तर मोहरी टाकायची होती, तर मी जिरे टाकले. जिरे टाकतात वाटतं पोह्याला, पण माझ्या लक्षातून गेलं होतं म्हणजे, पण ते एवढे काय म्हणजे ते कचकच लागायला लागले त्याच्यामध्ये. तर मी भाज्या जवळपास विसरले. तशी मी आता काल परवा माझ्या सासूबाईच्या माझ्या जाऊबाईनी पालकाची भाजी शिकवली, तर तशा मी आता भाज्या भिज्या आता माझं खरं म्हणजे मी यांना म्हणलं की चला राहते राहा इथं, मी तुम्हाला सगळं करून खाऊ घालते, मला येते सगळं असं तसं म्हणून मी यांना आणलं इथं. पण आता जर माझ्याकडून भाज्यामध्ये मिस्टेक झाली किंवा स्वयंपाक वेळेवर नाही भेटला तर माझं काहीच खरं नाही. तरी पण मी एवढ्या रिस्कने सगळ्या गोष्टी केल्यात आहे.
सासूबाई पण आल्या होत्या, तुम्ही बघितला असेल गेला व्हिडिओ इथं. तर कारण जवळच आहे, तर माझ्याकडं नाही तरी पण त्यांच्या लेकाकडं किंवा नातवाकडं. तर आल्या आल्यावर पण थोडं गाड्या वगैरे इथं तिथं पडल्या होत्या, त्याच्यावरून पण आमचं थोडे भांडणं झाले. म्हणजे भांडणं म्हणजे बोलल्या थोड्या नाही का, उठायला उशीर केला हे ते. तर थोडी मला लवकर उठू नाही वाटत, कारण शिवांश रात्री जागतो ना थोडा, तर मला राहे बघा आता पण कसा डिस्टर्ब करतोय, तर उठायला उशीर होतो घरी पण जरा, त्याच्यामुळेच थोडं झालं होतं. तर यामध्ये मी तुम्हाला दाखवते किचन. तर फाय हे सेटअप केलंय आता बघा, हे इथं डायनिंग टेबल ठेवलेलं आहे, डायनिंग टेबल ठेवला, एक मिनिट थांब. परत हे इथं किचन आहे असं, हे बघा दूध गरम होतंय. हे सकाळी मम्मीने दिलं होतं दूध बाटली भरून आमच्या म्हशीच्या रानातल्या. त्याच्यानंतर हे असं किचन आहे. हे बघा मी इकडं सगळं म्हणजे हे बघा एवढं जेवढं हे साखर पत्ती किंवा जेवढं होतं तेवढं भरलंय. हे बघा इथं भांडे लावले ते, आणि ह्या काय भरण्या मोकळ्या येतात त्या ते हे करायच्यात आहे, म्हणजे त्याच्यामध्ये टाकायचं बाकी आणखी सामान वगैरे. इथं फ्रीज आहे, फ्रीज आज करायचंय चालू, काहीच नाही बघा फ्रीजमध्ये. बघा माळू वगैरे काहीच आणलं नाही. हे जे हे ह्याच्यामध्ये दिसतंय तुम्हाला कांदे आणि बटाटे, तर ते पण मम्मीनेच घरी येऊन दिलेले आहेत. म्हणजे आणखी आम्ही काहीच घेतलं नाही. काल थोडाफार किराणा होता तो पण मम्मीनेच भरून दिला होता शिवांशला गाड्या आणि पाच सहाशे रुपयाचा किराणा, साखर पत्ती, हळद, मीठ हे ते. आता सासूबाईंनी तर काही त्यांचं <laughs> भीतीच वाटायली मला तिकडं घरी पण जायचे, आणि घरी येऊन थोडे जाऊबाईंनी तांदूळ वगैरे पण दिले ते. तर चला मी तुम्हाला दाखवते आणखी आता माझं काय होणार आहे फ्युचरमध्ये. मलाच खूप ताण आलाय. नवरा पण म्हणजे आता हे पण काय ऐकून घेणार नाही, कारण मी म्हणलंय मी तुम्हाला खाऊ घालते, चांगल्या चांगल्या इथलच्यापेक्षा भाज्या खाऊ घालते, तुम्ही चला फक्त. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय होणार आहेत माझी गत्ते तुम्हीच बघा आता तुमच्या डोळ्यांनी.